गौरव, कसं असतं ना, लग्नानंतर माणूस बऱ्याचशा गोष्टी कॉम्प्रोमाइज करतो.
असं
I understand की तू भरपूर गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्या आहे. Good morning guys, happy new year सगळ्यांना. आमचं नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावो आणि खूप जास्त तुम्ही सक्सेस मिळवो या वर्षामध्ये. तर <laughs> चला मग आता इकडे करताय गौरव चहा, कारण सकाळ झाली, आम्ही सकाळी उठलो खूप दिवसानंतर, कारण आम्ही ठरवलं होतं नवीन वर्षामध्ये काहीतरी आपण असं नवीन करायचं.
आज खूप दिवसांचं
तर ते नवीन गोष्टीमध्ये एक नवीन गोष्ट, सकाळी उठायचं आणि आळस बिलकुल करायचा नाही. तसे आम्ही आळस करत नव्हतो, पण मॉर्निंगला थोडा आळस होता आमच्यामध्ये.
नवीन वर्षात खूप काही गोष्टी चेंजेस करून
चेंजेस होणार आहे आणि करणार आहे. तर गौरव इकडे चहा बनवत आहे आणि गौरव बोलला की नवीन वर्षाची सुरुवात मी चहा बनवणार तुझ्यासाठी,
स्टॉल टाकणार आहे आता.
तुझ्यासाठी चहा बनवणार नवीन वर्षात. तर चहा बनवत आहे Gaurav.
Happy new year.
Thank you, happy new year to you. तर असाच सोबत राहा, लवकर सक्सेस हो.
थांबा, कॉपीराईट येऊन जाईल, बिनफुकट कॉपीराईट येऊन जाईल. तर गाईज, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. A very happy new year guys. आणि जरा यूट्यूबला पण थोडं सिरियस घेऊन पुढे नेऊ. तसं तर टाईम मॅनेजमेंट होत नाही, पण तरी थोडं दिवसाची रात्र किंवा रात्रीचा दिवस करू. सक्सेस असंच मिळत नाही आहे. खूप सारे मुंगाचे तांदूळाचे पापड बेल लागते त्यासाठी.
有人，
काय गाईज, चला मग चाय बनवतो आता.
बघा, चहा बनवता बनवता आमच्या इकडे ब्लॉग बघणं सुरू आहे. म्हणजे लास्ट ब्लॉग बघत आहे.
यसचे कमेंट.
चहा अपना बन गया है, अभी गरम गरम चहा पियेंगे. गौरवनी काय केलं, चहा बनवला. तुझं लक्ष कुठं होतं? साखरच नाही टाकली चहामध्ये.
डायबिटीज फ्री व्हायचं यावेळेस.
म्हणजे एवढं भयंकर नाही करायचं आहे मला, म्हणजे गोड काही खायचंच नाही. इकडे आता ब्लॉग एडिट करणार, कारण ब्लॉग पण एडिट व्हायचा आहे आणि परत बाहेर जायचं आहे का आज?
हो.
ठीक आहे ना, बाहेर जाऊन येऊ. तर लवकर लवकर आंघोळ वगैरे करते आणि मग बाहेर जाते. मला तर आज स्वामींच्या मंदिरात जायची इच्छा होती, बघू आता काय म्हणतो. तर ऑफिसच्या आधी एक तर संध्याकाळी यार तुझं ऑफिस पण राहते, नाही तर मंदिरात गेलो असतो यार.
दुपारी जाऊन येऊ का पाया लागून
हो.
स्वामींच्या मंदिरात? तसं करू, कारण ऑप्शन नाही आपल्याकडे, संध्याकाळी नाही जाऊ शकत. मला संध्याकाळचं मंदिरात जायला खूप आवडतं, पण ॲक्च्युली बॅड लक की गौरवचं ऑफिस आहे आणि त्यामुळे नाही जाऊ शकत. मला खूप जास्त आवडते संध्याकाळच्या वेळेत मस्तपैकी मंदिरात जायला. आपण लास्ट टाईम कधी गेलो होतो?
महिने झाले.
जेव्हा तुझी शिफ्ट नव्हतीच तेव्हा आम्ही गेलो होतो.
हां,
आणि म्हणजे मला साई मंदिरामध्ये पण गेलेली आहे मी आणि स्वामीनारायण मंदिरामध्ये पण गेलेली आहे, पण रात्रीच्या वेळेत, कारण रात्रीच्या वेळेस खूप छान वाटतं मंदिरात जायला, खूप छान मस्त वाईब्स येतात एकदम फ्रेश. आणि आता दुपारचं वगैरे जायचं म्हटलं की कामं पण असतात ना बाकीचे, तरी पण आज वेळ काढणार मी, कारण आज मी स्वामींच्या मंदिरात दर्शनासाठी जाणार. तर
आज चालू जाऊ आपण.
हो, नवीन वर्ष आलं आहे गाईज, ठरवलेल्या गोष्टी आहेत त्या नवीन वर्षामध्ये कंप्लीट होईल आशा करते मी, कारण सक्सेस होण्यामागं तर तुमचा सपोर्ट आहे, कारण यूट्यूब चॅनलवर तुमचा खूप खूप सपोर्ट आहे, त्यामुळेच माझे चॅनल जे ब्लॉग आहे ते सजेस्ट होत आहे, यूट्यूब सजेस्ट करत आहे अदर लोकांना. So finally
A few moments later.
आंघोळ आणि पूजा वगैरे झाली आहे. सो म्हणून मी आता तयारी करून घेते आणि बाहेरून येऊन जाते पटकन, कारण मग रूमवरचे कामं नंतर करू शकते, कारण गौरवचं 3 वाजता ऑफिस आहे आणि मग बाहेर नाही जाऊ शकत.
तर आज पुन्हा काल राहिली होती मॅडमची शॉपिंग, तर पुन्हा जातो आज.
पाणी पाहिजे का?
नको, मटकून रेडी झाले.
तर काहीच
ब्लॅक ब्लॅक.
आम्ही आज दोघांनी ब्लॅक ब्लॅक घातला, कारण मी ब्लॅक माझा फेवरेट कलर आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात फेवरेट कलरने करायची.
आणि चष्म्यावर पुन्हा फिंगरप्रिंट आहे.
मी नाही उमटवले.
मी घालतो चष्मा.
और शिट, एक मिनिट हा गाईज, बाहेर गेलो तेव्हा घातला होता तिथे. तुम्हाला माहिती आहे, <laughs> सांगायची गरज नाही आहे काय आहे तर. स्लीपर घालू का?
नाही.
काय झालं?
लॉक झालाय.
मग तेच तर. स्कार्फ खोलून घेते मी माझा. असं आपल्याला काय गेलेलं आहे?
सेमच गेला.
हो ना.
गौरव गिफ्ट देणार आहे मला सीकेचं गौरव गौरव गौरव, इकडे ना, इकडे ना, <laughs> इकडे ना. आहे ना ही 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 वाली.
औकात में रे.
सरप्राईज.
क्रुक्सचे आपण बघितले होते.
पण हे छान छान वाटते ना असं?
चल आपण वरती आहे ब्रँड, एक दोन आहे ब्रँड, चांगलं वाटते.
असं पण छान वाटते ना.
कोणती चांगली वाटते?
बघ, ही घेतली एक आणि चल ही घेते है ना.
आणि ती पण, ती तर खूपच जबरदस्त वाटते. ती ब्लॅकवर खूप छान दिसेल.
पण हे वेगळी असं पूर्ण व्हिडिओ पिंक कलर. तर जिओ मार्टमध्ये थोडं घ्यायचं होतं तांदूळ वगैरे, ते घेतलं थोडं सामान, ग्रॉसरी. आणि
आम्ही बेल्टवर चाललो आहे, बेल्टवर.
तो असा होता, असा असा.
चलो आता घरी जाऊन भेटतो.
1 hour later.
पाय दुखत आहे माझे. पिशवी घे ना आतमध्ये. इकडे गौरवनी चहा ठेवला आणि गौरवचं ऑफिस सुरू आहे, पण आता चहाचा ब्रेक आहे गौरवला, तर म्हणून चहा पिऊन घेतो आम्ही आणि मग बाकीची कामं करणार मी राहिलेले. सो आज आम्ही गेलो होतो मॉलमध्ये, पण मॉलमध्ये काहीच अपडेटेड होतं नाही, सगळं ओल्ड ओल्ड ओल्ड, सगळे जुने कलेक्शन्स होते.
त्या मॉलमध्ये नाही आहे अजून, सेंट्रोमध्ये होता.
आणि आम्ही झुडिओमध्ये जाणार होतो पण उशीर झालेला म्हणून नाही गेलो. आणि मंदिरात पण जायचं राहून गेलं, कारण पटापट आलो घाईघाईत, गौरवचा ऑफिसचा वेळ झालेला होता त्यामुळे लवकर आलो. तर आज मॉलमध्ये गेले होते, तर तिथे टायटनचं शोरूम होतं. तर म्हटलं चला, आपली जी वॉच होती ती बंद पडलेली, 9 वर्ष आधीची वॉच जी गौरवने मला गिफ्ट केली होती, तर ती वॉच होती माझ्याकडे. तर ती मी बरं म्हणजे माझी ॲपल वॉच याच्या आधी ती कंटिन्यू यूज करायची, त्यामुळे मग मी ती ठेवून दिली होती. ती तशी म्हणजे काढतच नव्हती. आता मी आज काढली पहिल्यांदा. आणि त्याचंही कारण असं की ॲपल वॉच घरी राहिली आणि <laughs> म्हणून मग मी ही वॉच यूज करत आहे. आणि आज मी गेली होती मॉलमध्ये, तर मग फायनली टायटनमध्येच रिपेअरिंग केली. 9 वर्ष झाले असेल ना गौरव वॉचला माझ्या?
कशाला बेटा? हा, 9-10 वर्ष.
9-10 वर्ष झाले आहे.
आणि ते अजून जशी तशीच आहे.
हां, कारण तिला ठेवली का नाही.
त्याचा काहीतरी तुटला आहे का?
कागदसुद्धा नाही, कड्या काढल्या होत्या मी.
नाही नाही, अंदरचे काही तुटलं का त्याच्या काही?
नाही.
नाही, त्याच्या माझ्या वरती तुटलं असं.
तुझ्या वॉचचे तुटल्या, माझे नाही तुटले.
तुटले नाही, तोडले. तुटले माणसांचं समजली काय?
सॉरी, मी देईन ना तुला रिटर्न. तुला बोलली ना मी खराब केली तुझी वॉच तर मी देणार.
अरे आज ते टॉमी हिलफिगरची पाहिली आहे.
हा, काय खतरनाक वॉच होती आणि गौरवला खूप आवडली. मी तुला देईल. तुला पाहिजे का? बड्डेला देऊ का?
काय लाईट वेट होती ती, जबरदस्त.
बड्डेला पाहिजे का तुला?
हम्म?
बड्डेला पाहिजे?
नाही, लय मागून जाईल.
मी तर काही वेगळं प्लॅनिंग करून राहिली आहे, पण तुला जर वॉच पाहिजे असेल तर वॉच देते.
कोणतं प्लॅनिंग?
सांग ना.
कोणतं प्लॅनिंग?
सरप्राईज सरप्राईज असते बेटा.
नाही, असं नाही.
सांगितलं नाही सरप्राईज, काही अर्थ नाही राहत ना ते. फक्त काही गोष्टी तुझ्या समोर करायला लागणार आहे मला. आता समजा केक वगैरे तर तुझ्या समोर करायला लागणार आहे, कारण लपून नाही आणू शकत. पण फायनली ते जे गिफ्ट द्यायचं आहे ते प्लॅनिंग पूर्ण झालं आहे, परफेक्ट, बिलकुल प्रॉपर प्लॅनिंग झालेलं आहे.
जास्त फालतूचं प्लॅनिंग नको करू, समजले ना?
फालतूचं नाही. आता मला एक सांग, बनते ना, तू मला दिलं बड्डेचं गिफ्ट, मग मला पण देणं बनते ना काही नाही.
असं थोडी असतंय. असं नसते.
गौरव, कसं असतं ना, लग्नानंतर माणूस बऱ्याचशा गोष्टी कॉम्प्रोमाइज करतो.
असं
I understand की तू भरपूर गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्या आहे. द्यायचं तर तुला मला काही वेगळं होतं, पण ॲक्च्युली सध्याच काम होईल इतकं तरी मी करू शकते तुझ्यासाठी. सो don't वरी, तुझं बर्थडे गिफ्ट तुला मिळून जाईल.
नाही बाबा, मला काही नाही पाहिजे, काही पाहिजे नाही.
बट ते आता सांगणार नाही मी, तुला बघितल्यावरच कळेल. ठीक आहे.
फालतूचे कामधंदे करायचे नाही, मी पहिले सांगून राहिलो.
आणि तुला वॉच आवडली होती ना, वॉच मी नंतर देईल, कारण मला माहिती आहे माझ्यामुळे वॉच खराब झाली आहे.
काय लाईट वेट होती ती.
गौरवची वॉच दाखवते मी, कुठे ठेवली तू? गौरवच्या वॉच ना माझ्यामुळे खरंच गाईज माझ्यामुळेच खराब झाली ॲक्च्युली.
एवढे वर्ष मी माहिती आहे मुंबईला होतो तेव्हा घेतली होती माहिती आहे, एक स्क्रॅच नव्हती आली माहिती आहे.
काय काटा तुटला नाही याचा?
हा, अंदरचा तुटलेला.
हां, ते कोणता काटा तुटला याचा? मिनिटवाला?
नाही, हा कोणता 24 आवर्सवाला.
हां, तर 24 आवर्सवाला काटा तुटला गौरवच्या ह्याच्यातला बघा. तर तो फक्त माझ्यामुळे तुटला, कारण माझ्या हाताने पडली होती. पडली नाही म्हणू शकत, ठीक आहे, मी एक्सेप्ट करते की मी फेकली होती वॉच,
गुड गुड माय बॉय.
बट चुकी केली होती मी. मला नंतर रिअलाईज झालं की मी रागारागात भले तिला, मला माहिती नव्हतं की ही वॉच खराब होईल म्हणून.
जशी लागली असती ना मला, अशी एवढी भारी वॉच आहे, तशी लागली असती ना डायल. पण मी त्याचा एक काटा स्क्रॅच नव्हती सुद्धा येऊ दिली माहिती आहे.
सॉरी. हां ठीक आहे, मी तुला हीच वॉच पाहिजे का सेम का दुसरी पाहिजे?
आता नाही पाहिजे वॉच, वॉच पाहिजेच नाही मला.
हां ठीक आहे, मला माहिती आहे तुला कोणती वॉच पाहिजे. आज तू बघितली ती वॉच तुला आवडली. मी 9 वर्षानंतर फायनली मी माझी वॉच रिपेअर केली. मला खूप छान वाटत आहे 9 वर्ष.
9 वर्ष, बाप रे बाप.
काहीच स्वयंपाकाचं काय बनवायचं कन्फर्म झालं तर कढीसाठी घेऊन येशील ना?
हं?
कढीसाठी ताक घेऊन येते ना?
हो.
थोडा वेळ झाला, जेवण झालं आणि गौरवला ब्रेक होता, तर गौरव ब्रेकमध्ये जाऊन ताक घेऊन आला. त्याच्यानंतर मी कढी तडका दिली, दाणे भात आणि कढी, पोट भरून जेवण झालं.
हाँ जी सर, लाइन पे बन रहे मैं कॉल ले रहा हूँ.
ॲक्च्युली कसं आहे ना की कधी कधी लाईफमध्ये ना काही असेही लोकं असतात, प्रत्येकाच्याच लाईफचं आहे असं, तर माझ्या लाईफमध्ये पण असे बरेचसे लोकं आहे. तर आता कोण काय वगैरे नाही, पण आहे बरेचसे असतात. तर मी पण गौरवला आज एक प्रश्न केला जेवता जेवता की मला तू खरं सांग की माझ्यामध्ये अशी काय कमी आहे, म्हणजे ॲक्च्युली माझ्यामध्ये काय असं वाईट गोष्ट आहे जी ज्याच्यामुळे लोकं माझ्याशी वाईट वागतात. तर गौरवला बोलली की मी स्वतःचा तर अंदाजा नाही लावू शकत, कदाचित होऊ शकत नाही माझं बिहेवियर नसेल आवडत किंवा होतं असं की बऱ्याचदा की काही लोकांचे आता थिंकिंग प्रत्येकाचे वेगवेगळे असतात, नाही पटत कोणाला कोणाचा स्वभाव किंवा काही, तर मान्य आहे. बट मी गौरवला बोलली की मी कसं माझ्याबद्दल मी स्वतःला जज करून स्वतःला ओळखू नाही शकत, त्यामुळे मला तू सांग की माझ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे. तर गौरव बोलला, पहिली तर गोष्ट लोकं तुझ्यासोबत तसे का वागतात त्याचं कारण आणि तुझ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे तो, हे दोन्ही गोष्टीचं एकच उत्तर आहे. उत्तर म्हणजे हे की त्याने सांगितलं मला की तू कोणाची चमचेगिरी नाही करत किंवा कोणाच्या होमध्ये हो नाही मिळवत किंवा कोणी असं हो असं म्हणत असेल तर त्याचं ऐकणं किंवा त्यालाच ऐकून त्याच्याच मनानं करणं, या गोष्टी तू करत नाही. तू स्ट्रेट फॉरवर्ड बोलते म्हणून त्याच्या हां
लोकांच्या मनाने जर वागलं नाही तर माहिती काय होते, तुम्ही त्याच्या मनाने वागा, ते तुम्ही त्याच्यासाठी चांगले आणि वागलं नाही तर वाईट.
हां हां, तर तू स्ट्रेट फॉरवर्ड बोलते आणि त्याचमुळे लोकांना तुझा स्वभाव नाही आवडत. तर तू माइंड करू नको, कारण स्ट्रेट फॉरवर्ड राहा, आयुष्यभर राहा, कारण तुझा हा स्ट्रेट फॉरवर्डपणाच तुझ्या कामात येईल जिंदगीभर, कारण तू जो आहे ना तू युनिक आहे. सो लोकांना नाही पटत ना तू तो इग्नोर कर लोकांना, लोकांना माइंड करू नको. ज्याला नाही पटत, ज्याला नाही बोलायचं तो नाही बोलत, नाही बोलायचं, विषय खतम. तर गौरवने तेच सांगितलं मला आता, आणि आता पण तो तेच बोलला की लोकांच्या मनाने जर ऐकलं, लोकांना फॉलो केलं, म्हणजे तुम्ही कुत्रा बना लोकांचा, लोक पट्टा घालतील गळ्यात आणि घुमवतील, तर चांगलं. तर तेच गौरव सांगत आहे. सो म्हणून काही अशा गोष्टी ज्या मी आता या नवीन वर्षामध्ये माइंड नाही करणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ही की लोकं माझ्याबद्दल काय विचार करते I don't care. ना मला लोकं पोसायला येत आहे, ना माझ्या वाईट परिस्थितीमध्ये मला साथ दिला कोणी, ना मला साथ देणार आहे. सो मी आता माइंड नाही करत, कारण मला माहिती आहे माझं आयुष्य मला जगायचं आहे, तर मला माझ्या पद्धतीनेच जगायचं आहे आणि माझं सगळं मला मॅनेज करायचं आहे, ना की कोणाच्या भरोशावर आहे मी. सो म्हणून मी या वर्षात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही
मैं चेक कर लेता हूँ.
की ज्यांना असं वाटत असेल की हिला खूप फरक पडते, तर मला कवडीचाही फरक पडत नाही. I don't care की माझ्याशी कोण बोलते कोण नाही बोलत, मला काही घेणं नाही आहे. आणि तेच सांगते की माझा जसा स्वभाव आहे तसाच राहणार आहे. मी माझ्या स्वभावात चेंज नाही करणार आहे यांच्या त्याच्यासाठी. सो ज्याला करायचं आहे तो ॲडजस्ट करू शकते, बोलायचं असेल बोलू शकते. माझ्यासोबत चांगलं बोलणाऱ्यासाठी चांगले शब्द आहे आणि वाईट बोलणाऱ्यासाठी वाईट आहे, बस विषय खतम.